गणेश उत्सवामध्ये सामाजिक बांधिलकीची जाणीव ठेवून रोटरी क्लब फॉर्च्यून व कसबा पेठेतील वीर मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. सुपेकरवाडा भुईआळी येथे संपन्न झालेल्या या रक्तदान शिबिरात सुमारे 35 जणांनी रक्तदान केले. या कार्यक्रमप्रसंगी रोटरी क्लब फॉर्च्यूनच्या अध्यक्ष शिल्पा तोष्णीवाल, माजी अध्यक्ष दीपक तोष्णीवाल, वीर मित्र मंडळाचे अध्यक्ष प्रणय तोरसकर, उपाध्यक्ष विकी दरवडे आदी मान्यवरांच्या बरोबरच कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते. या शिबिरात डॉक्टर दीपक तोष्णीवाल यांनी 79वे रक्तदान केले. शिबिराचे तांत्रिक संचालन पुणे सिरोलॉजिकल इन्स्टिट्यूट, रास्तापेठ यांनी डॉक्टर अक्षय राणे यांच्या मार्गदर्शनाखाली केले.
मी डॉक्टर दीपक तोष्णीवाल, संस्थापक, रोटरी क्लब ऑफ पुणे फॉर्च्यून. आज वीर मित्रमंडळ कसबा पेठ इथं प्रणय तोरसकर जे अध्यक्ष आहेत यांनी बोलवलं होतं आणि खूप छान एक रक्तदान शिबिर तिथं ठेवलेली आहे आणि त्या रक्तदान शिबिरमध्ये सगळ्यांचं रक्तदान होतं आहे आणि माझा स्वतःचा आज 78वा रक्तदान आहे आणि मला खूप आनंद होतो आहे. ह्या कसबा पेठमध्ये आपण येऊन रक्तदान करतो आहे आणि ह्या खूप एक सोशल वर्क आहे, नोबल कॉजसाठी आहे आणि प्रत्येकाने रक्त द्यावं हीच सगळ्यांची विनंती आणि त्याच्याचबरोबर माझी अपील पण आहे सगळ्यांना, पुढे या, रक्तदान करा, रक्तदान महादान.